हा
अरे तमाशा
कोणते वाले? तमाशेवाले?
Tamasha lover.
आम्ही तमाशावाले नाही, आम्ही खऱ्या गमतीवाले. तमाशावाले ते असतील, बाकीचे आम्ही नाही. समजलं का? माझे मायबाप हो, तुमच्या सर्वांच्या साक्षी एका प्रश्नाची विचारणा केली होती. आपलं ठेवा झाकून लोकांचं पाहता का वाकून?
नाही.
हा नाही, आपलं ठेवता झाकून लोकांचं पाहता का वाकून?
हो.
एवढा सुंदर प्रश्न विचारले होती. माझ्या प्रश्नाचं काय झालं, काय सांगलं? हा नाही, माझ्या प्रश्नाचं काय सांगलं? पण ते नाही जमत का? गणाच्या माध्यमातून मला प्रश्न विचारला होता. हा मोबाईल दाखवते, मोबाईल का नाही येत? तुम्ही विचार करा, लोक हे चुती आहे का, पागल आहे का, का नाही येत मोबाईलवर? म्हणून सत्य मानून का मी? आणि मी सत्य मानू का मोबाईलच्या? हा अरे दिसत का नाही मोबाईलवर? सांगा, जे नाही तेही दिसते, जे नाही दाखवतो युट्यूब तोही दाखवते. समजलं का? तो युट्यूब चॅनल होय, समजलं का? मोबाईल होय, पण स्वतःच सांगा ना. हा त्याच्यावर कारण काय विचारली होती? एवढ्या सांगू का? पोते ठेका घेतलं एकटीने?
नाही.
हा मी का ठेका घेतलो का एकटीने पोते सांगण्याचा?
नाही.
नाही, ठेका घेतलो का मी एकटीने पोते सांगण्याचा? एवढा सुंदर प्रश्न विचारला होता मी गणाच्या माध्यमातून. लोकांची कसं उडवा उडवीन, आपल्या बरोबर सांगून ठेवता नाही का? बोललं म्हणजे बोल, सांगणं सांगणं होणार आहे का? एवढी याची होतीस. हा मी तुला चांगली सन्मान्य शाहीर मानले, तुला पचतच नाही सन्मानाची शायरी.
गेली.
समजलं का? तुला पचतच नाही सन्मानाची शायरी, पण तुला सवय पडली आहे मुकेश खाजवण्याची.
काय?
समजलं का? तुला खाजवाची सवय पडली आहे, समजलंस का?
खाजव.
तुला चांगली शाहीर मारण्यावरती म्हणतो रे मला हे न तू नता तर तुला डोक्यावर घेऊन नाचवायचं आहे मला. फेक ना तिकडे असेल तर फेक ना तिकडे, तू रम खाणार असेल तर. समजलं का? आणि म्हणून सभी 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 तमन्ना लेके आए देखने हमारी शायरी. अरे दोनों शायरों का काम है दिखाना कलाकारी.
वा वा, क्या बात है.
अरे रंगत से रंगत मिलाना दोनों शायरों का काम है. अरे करके हुए ये हमारी शायरी बदनाम है. समझ का? रंगत से रंगत मिलाना दोनों शायरों का काम है. ये तमन्ना ये लोगों की तमन्ना पूरी नहीं हुई तो हमारी ये शायरी बदनाम है.
बदनाम.
ये शायरी बदनाम है. समजलं का? लोकांना या राष्ट्रीय खऱ्या गमतीच्या माध्यमातून प्रबोधन झालं पाहिजे, लोकांना मजा आली पाहिजे, त्याला खरी राष्ट्रीय खरी गंमत. फक्त तू सांगशील का? हा, तू फक्त सांगशील का? कोण होय सांगा. तो मोबाईल भाग तुझा मोबाईल तिकडा फटके लागा दुकान त्याच्याशी बोट देखते हम रोज. समजलं का? हा, कनप्पा हनप्पा असं फेक तिकडं आपल्या हातात कनप्पा असेल तर. हा, नाही का? मोबाईल दाखवतो लोक खरे मानणार आहेत का? दाखव का मी आता मोबाईल? हा, हे लोक मानतील का गोष्ट सत्य आहे? समजलं का? झूठ को झूठ करना ये हमारी आदत है.
आदत है.
अरे झूठ को झूठ करना ये हमारी भी आदत है, और सत्य को सत्य कहना ये लोगों की हिमायत है. कारण खोट्याला खोटं म्हणते तुम्ही न्याय, तुम्ही आज तुम्ही आज न्यायाधीश आहात. आज आज आम्ही तुमचे मुजरिम आहोत. समजलं का? लोक करतील तारीफ या शाहीर होईल कदर. अरे लोक करतील तारीफ हे शाहीर कदर होईल शाहिरीची. ज्ञानीवंताचे शब्द बोलून त्या नालायक म्हणतील या कलाकारीची. त्या कलाकार नालायक म्हणतील का? समजलं का? आणि म्हणून शब्द शब्द पाहिजे असे फाराचे. समजलं का? फक्त तू सांगशील, हा, तुला गाण्याची तोड मागली होती का? हा, तुझी पुरते का? याची पुरली का?
का नाही.
आवाज तोड मागली का का ते? हे बैताड बेलण्या, तोड मागली का तुला गाण्याची? हा, तुला एवढा सर्व काय तोड देवाचा? खरंच पुरशील का? विचार पाय आपला, पण नको पाहू का? समजलंस का? तुझी आवाज पुरते का?
नाही.
स्टेपशिवाय तुझ्या काम तर भागत नाही. हा? या करते हलो हलो, दुसरा करते बोलो बोलो. हा? या करते हलो, दुसरा करते बोलो बोलो. एकटा दमाल शायरी करणार का? अरे जात आहे मर्दाची तर मर्दासारखी शायरी कर. अरे जात आहे तू मर्दाची तर मर्दासारखी शायरी करे, आणि ज्ञानीवंताची होईल ते कदर, त्या ज्ञानाच्या वारान तू शब्द जरा बोल. समजलं का? तू जातास ना मर्दाची स्टेपची काही गरज आहे का तुले?
नाही नाही नाही.
कंटिन्यूचे रात्र दिवसाचे प्रोग्राम सुरू आहेत, रात्र दिवसाचे. समजलं का? आम्ही अजूनही घरी जात आहोत. समजलं का? दीपावलीपासून अजूनही घराचा पत्ता नाही, केस नाही आले घराचे. तरी आवाज पाय गणगल्या चोटवर. समजलं का? आणि काय म्हणताय का? तुला मुळीच भेणार नाही न तुला पुरून उरणार नाही.
आणि हा सामना खमसून होणार, सामना दाटून होणार, सामना खमसून होणार, सामना दाटून होणार. तुला मुळीच भेणार नाही, तुला पुरून उरणार हाय, तुला मुळीच भेणार नाही, तुला पुरून उरणार हाय. हा सामना खमसून होणार हाय, सामना दाटून होणार हाय, सामना दाटून होणार हाय, सामना दाटून होणार हाय. हो आहा ला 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 वा.
क्या बात है.
मी जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा लक्ष नाही नव्हतं का?
हा
हा? मी जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा लक्ष नव्हतं का? हा? अखेराच्या समाधान त्या ठिकाणी तेजायला ज्वाला झाल्या होत्या. त्या ठिकाणी ते आई मरण पावली, बाळही मरण पावला आणि त्या ठिकाणी संपूर्ण जळून राख झालं होतं. त्या ठिकाणी काही वस्तू उरली नाही. काय सांगलं जी ना?
बेलाची बेल माया माय माया माया माया.
तू त्या दिवशी माया सांगला होतास मले, समजलं का? त्या दिवशी गमत झाली यांच्या बरोबर. हा? कोण म्हणते माया? कोण दाखव का मी आता प्रतिपूर्ण लोकांनी? लोक मग सत्य म्हणतील का? हा का नाही?
हो मोबाईल का
बरं वा तुझी शाली ना मस्त. आम्ही तुझी शाली कोणतं का? आम्ही बुधवार बुधवार आमचे आठ दिवस आहेत फक्त, नाही का नंदनी?
आठच दिवस. हा
हा, बुधवार बुधवार आपले आठ दिवस आहेत. आम्ही आठ दिवसातून एक प्रोग्राम करतो ना, पंधरा दिवस घरी झोपून राहतो, नाही का?
गच्च टाकून. हो
कोटचा का ना कोटचा का? बाबा बाबा तू मोठा तुर्रम खान ठेवू ना का आपल्याला तुर्रम खाने, समजलं का? सन्मानाचे शब्द बोलायला त्याला मर्यादाची जाण.
क्या बात है.
कारण मी तुला सन्मान्य शाहीर मान्यवरजी म्हणतो, शाहीरजी म्हणतो, तर मला काय बोलते?
काय?
आ?
हो हो.
काय बोलते? का का काय बोलते मग? तुझी तू शायरी होय का? पहिल्या राऊंडची मानकरी मी आहे, माझ्या मागा मागा येणं तुझं कर्तव्य आहे, समजलं का?
हम्म.
पहिल्या राऊंडची मानकरी मी आहे आणि तुझ्या मागा मागा येणं हा तुझा कर्तव्य आहे, समजलं का? शाहीर दुय्यम त्यालाच मानली जाते, शाहीर त्यालाच मानली जाते, समजलं का? सन्मानाची शाहिरी करणं ही शब्दाची मर्यादा आहे.
क्या बात है.
सन्मानाची शाहिरी करणं हे शब्दाची मर्यादा आहे. मर्यादा जरी नाही पाळली तर त्याचा जीवन सार व्यर्थ.
व्यर्थ आहे.
समजलं का? कुत्र्याला जरी सोगेसन दिलं तर लाकडीच्या ढिगावर जाऊन बसते.
हा.
त्या कुत्र्याला जरी सोगेसन दिलं तर लाकडीच्या ढिगावर जाऊन बसते.
हा.
त्याला किती तरण पुरत दिलं तर लोकांचं उष्ट खाऊनच येते. समजलं का?
नाही, नरक खा, नरक खाया.
ऐका, मला काय म्हणायचं आहे.
हा.
हो हो ला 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 आहा आहा. असे आले लई किती गेले, माझ्या समोर नाही ते टिकले. असे आले, असे आले, असे आले लई किती गेले, माझ्या समोर नाही ते टिकले. तुला मोडीचा येणार नाही, तुला पुरून होणार हाय. तुला मोडीचा येणार नाही, तुला पुरून होणार हाय.
हा, आणि आणखी एक गोष्ट, दोन वर्षाच्या मध्ये माझ्या प्रश्नामध्ये का तू निर्माता आहेस का?
हा. हो कार्यकर्ता.
हा, तू निर्माता आहेस का? जो बी प्रश्न विचारला तो बी माझा छत म्हणजे का तू एवढा निर्माता आहेस का? हा, मोठा विद्वान दिसून राहिलास ना मला तुझ्या जगाच्या पाठीवर. हा, मोठा ज्ञानी पंडित आहेस ना, पोंगा पंडित. हा, काय मोठा पोंगा पंडित दिसून राहिलास ना मला तू ज्ञानी पंडित. थांबा, दोन वर्षाच्या आधी म्हणते तुला काय कोण म्हणते? हा बरं विचारले असेल ते माझे बाबाजी रामदेवी बाबाजी पागल आहेत का? प्रश्न सांगणार, प्रश्न सांगणार आहे? हा, ते बाबाजी पागल आहेत का? तू फक्त एक विद्वान आहेस का जगाला? पण बाबा भूताच्या चोलण्या, हा भूताच्या चोलण्या, स्वतःला बुद्धिवान समजून वाटतं का तुले मी खूप बुद्धिवान आहे म्हणून? हा, ते माणसं पागल आहेत का? प्रश्न काय रे का? हा, सुधीर लांजेवार मा भाऊ हा पागल आहे का? घोडके काकाजी हे पागल आहेत का? हा, आणि हा विद्वान आहे का एकटाच हा? आणि म्हणते दिमाग खराब कर, तू का करशील मला सांग, करशील का सांग बरं, तू का करून घेशील? तुझ्याशी बनते का ते तर सांग मला. हा का सुनील खडसे माय मोठे बंधू हे सगळे जण बसून प्रश्न पाहते तर हे पागल आहेत का? आणि हा विद्वान आहे का एकच? हा, हा विद्वान दिसून राहिला मला मोठा. कोणत्याच माझीच मध्ये हा निर्माता आहे खरा, जगाच्या पाठीवर मोठा निर्माता झाला.
आ
याच्या घरी झाड आहे का? झाड याच्या घरी हो बाबा, खलकाला हलवत झाला, समजला का?
हालत का बा? हो. हा.
अरे मैं भी वो तेज हूँ, तुझे कलेजा फाड़ दूंगा. मैं भी वो तेज तलवार हूँ, तेरा कलेजा फाड़ दूंगा. अरे ज्ञान से मारूंगा, तुझे पानी भी ना पीने दूंगी.
नाही.
सगळं माझंच होय म्हणते हाय. याच्या झाडाकडे वापर याच्या घरी जग लावून जात तुझ्या घरी. काही सांगते ना काही बोलते आहे, मला काय म्हणत आहे?
काय?
आहा, ला ला ला, हो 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 आहा.
हा माझा प्रश्न म्हणतो हो म्हणते आणि म्हणून तुम्ही दिसता हो गुणवान साहेब, आहे वेड्याचा सारा बाजार. तुम्ही दिसता हो गुणवान साहेब, आहे वेड्याचा सारा बाजार. तुम्ही दिसता हो गुणवान, तुम्ही दिसता हो गुणवान साहेब, आहे वेड्याचा सारा बाजार. तुम्ही दिसता हो, तुम्ही दिसता हो, तुम्ही दिसता हो गुणवान साहेब, आहे वेड्याचा सारा बाजार. सामना खमसून होणार तुला कोणी भेटणार ना. सामना खमसून होणार तुला कोणी भेटणार. आणखी प्रश्न विचारला तर सांगत नाही, जा पाय तुम्ही यावर का बोलतेस का तू, समजलं का?
हा हा
तुझ्या प्रश्नातून म्हणलं ना त्या तुझा तू हा म्हणते माझा प्रश्न हो म्हणते, तुले तुझ्या प्रश्नाचे उत्तर देत नाही.
हा
पाय तर तुझी आज शायरी कोणाकडे घेऊन आला असतं, समजलं का? पहिल्या राऊंडची माणसं स्टेज माझा आहे, लक्षात ठेव, समजलं का? तुझ्या प्रश्नाचं उत्तर देत नाही, तू काय बोलते त्या राऊंड मध्ये पाहायचा आहे, समजलं का?
हा हा.
पाहू शायरी कोणाकडे जाते आज, काय वाटते तुले? हा नाही काय वाटते तुले? माझा प्रश्न म्हणजे माझा प्रश्न दोन वर्षाच्या आधी मी प्रश्न विचारला होता, म्हणजे थांबा जी पाहू याची शायरी कोणाकडे जाते तर त्यांना नाही सांगत प्रश्नाचं उत्तर. चल थांबा, हा हा निर्माता आहे ना, हा आता हा म्हणत हो म्हणाल, मी सांगलं होतं म्हणाल, मग हा निर्माता आहे ना, तुझे उत्तर देत नाही आज, समजलं का? पाहिजे तुझी शायरी कोणाकडे नेते असतात. आता एक शेवटचं काय म्हणायचं आहे.
ला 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 ओ हो हो हा हा हा. शाहीर सोनू ही शेखर सांगे, आहे ज्ञानीवंताचे हे धडे. शाहीर सोनू ही शेखर सांगे, आहे ज्ञानीवंताचे हे धडे. तुला पुरून उरणार हाय, तुला मोडीत भेणार काय? तुला पुरून उरणार हाय, तुला मोडीत भेणार काय? यानंतर आमचा राऊंड समाप्त झालेला सन्मान्य शाहीर मान्यवर राऊंडला सुरुवात करतील.